काय सांगाल, आ, तुम्ही विवाह सोहळ्यात सहभागी झाला होता, यावरती आढळराव पाटील यांनी टीका केली की सुखात सहभागी होत असताना असं अ, नौटंकीपणा करणं योग्य नाही.
पराभूत मानसिकतेतून एखाद्या व्यक्तीची होत असणारी चिडचिड आपण समजू शकतो. ते वयस्कर आहेत, त्या ज्येष्ठ आहेत, त्यामुळे मी त्यांना एवढीच सदिच्छा देईन की गेट वेल सून.
<laughs> आज आज अ, महायुतीची बैठक होते चाकण येथे महत्वाची, त्याबाबत काय सांगाल?
तुमच्या लोकसभा
जे आत्ता चित्र समोर दिसतंय की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराला जो उत्स्फूर्त प्रतिसाद हा संपूर्ण महाराष्ट्रात दिसतोय, त्याच पद्धतीनं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतोय. महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही हे चित्र स्पष्ट स्वच्छ होत आहे आणि त्यामुळे बाहेरून नेत्यांना येऊन या बैठका करून कुठेतरी याला चालना मिळावी अशा पद्धतीनं हा प्रयत्न होताना दिसतो.
आजचे जे अ,
भाजपमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतो, बैठकीकडे अनेकांनी पाठ फिरवले असे सुद्धा कळत आहे.
कसा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि ज्या पद्धतीनं इथून मागच्या काळामध्ये जी विधानं सातत्यानं त्या भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्याविषयी जी ज्याला जी विधानं केली गेली या विधानांमुळे ही नाराजी असणं स्वाभाविक आहे, पण तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
हेच तालुका समन्वयक जे भाजपचे आहेत ते गैरहजर राहणार आहेत त्याच प्रश्नाला जोडून हे आपल्या संपर्कात आहेत का आणि अ, आपली काही स्ट्रॅटेजी आहे का त्या बाबत?
माझ्या संपर्कात सगळेजण कायम असतात, त्यामुळे स्पेसिफिक कुणाचं नाव घेणं उचित ठरणार नाही आणि येणाऱ्या भविष्यकाळात या गोष्टी कळतील. मी कायम एकच वाक्य म्हणतो, वेट अँड वॉच.